नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्वप्नांच्या पूर्तीसाठी सर्व कार्यकर्त्यांच्या समन्वित प्रयत्नांची गरज असल्याचं नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. शिवसेना स्थापनेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त शिवसेना पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत मुंबईत मुख्य समारंभ. पठाणकोटच्या दहशतवादी हल्ल्याबाबत पाकिस्ताननं कठोर कारवाई करण्याची सुषमा स्वराज यांची मागणी. गडचिरोलीत पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार, शोधमोहीम जारी. नव्या धोरणानुसार लहान शहरांमध्येही विमानतळ उभारण्याची केंद्र सरकारची योजना. भारत पोलिओमुक्तच असल्याचा जागतिक आरोग्य संघटनेचा निर्वाळा. आणि राज्यात मोसमी पावसाचं आगमन होण्याची सुचिन्ह, कुडाळमध्ये वादळी पाऊस. आणि आता सविस्तर वृत्त. पुण्यात 2 दिवस सुरू असलेल्या भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीचा आज समारोप झाला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. राष्ट्रवाद आणि राष्ट्राची सर्वांगीण प्रगती हे आपल्या पक्षाचं ध्येय असून लाखो कार्यकर्त्यांच्या समर्पणातून आपला पक्ष उभा राहिला आहे, असं गडकरी यावेळी म्हणाले. अनेक दिवंगत कार्यकर्ते आणि नेत्यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांनी बघितलेली स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, असं गडकरी म्हणाले.
तुमच्या मनाच्या विरुद्ध तुम्हाला न पटणाऱ्या गोष्टी एकामागून जेव्हा एक होतात तेव्हा तुम्ही चांगलं वागता, हे चांगल्या कार्यकर्त्याचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. ही पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे, त्यामुळे या पार्टीचं कॅरेक्टर इतर पक्षापेक्षा वेगळं आहे आणि म्हणून त्या पक्षाचं जे कॅरेक्टर आहे ते समजून घेण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे ही पार्टी कधीच कोणाची नाही झाली आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या पार्टीमध्ये सामूहिकरित्या एकमेकाला सहकार्य करून आपसात सौहार्द समन्वय ठेवून आणि आपल्याला उद्दिष्ट ध्येयवाद जो समोर सांगितलं तिथपर्यंत पोहोचणं हे सामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्याकरता मिशन आहे.
कार्यकारिणीच्या बैठकीविषयी पक्षप्रवक्ते माधव भंडारी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपा शिवसेनेसोबत युती करणार की नाही याबाबत त्यांनी उत्तर दिलं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या बाबतीत युती करायची किंवा नाही, कुणाबरोबर आघाडी करायची याबद्दलचा निर्णय स्थानिक पातळीवरतीच घेण्याची भूमिका पक्षाने यापूर्वी अनेक वर्ष ठेवलेली आहे, तीच आत्ताही कायम आहे आणि त्या त्या ठिकाणच्या राजकीय परिस्थितीनुसार हे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आम्ही स्थानिक शाखांना दिलेलं आहे. मात्र त्यातला एक अट ही आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर कुठल्याही प्रकारचं गठबंधन होणार नाही.
वर्ष 2013मध्ये 22 डिसेंबरला महागर्जना सभेत जशी एकजूट आपण दाखवली तशीच ती आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये दाखवा, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. शिवसेना स्थापनेला आज 50 वर्ष पूर्ण होत आहेत. 1966मध्ये आजच्याच दिवशी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. शिवसेनेच्या सुवर्णमहोत्सव वर्धापन दिनानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून मुख्य कार्यक्रम शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईत गोरेगाव इथल्या मुंबई प्रदर्शन केंद्रात सुरू आहे. पक्षाचे मंत्री, आमदार, खासदार आणि राज्यभरातून आलेले कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. महाराष्ट्राच्या लोकपरंपरेचं दर्शन घडवणारा सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी सादर करण्यात आला. अनेक शिवसेना कार्यकर्ते आणि नेते यांच्यामुळेच शिवसेना आज मजबूत पक्ष म्हणून उभा आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी यावेळी सांगितलं. शिवसेना प्रमुखांचे जसे शिवसैनिकांशी ऋणानुबंध होते तसंच नातं उद्धव ठाकरे आणि शिवसैनिकांचं आहे, असं ते म्हणाले. सुवर्ण महोत्सवानिमित्त शिवसेनेच्या विविध उपक्रमांची माहिती देसाई यांनी यावेळी दिली. सध्या पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांचं भाषण सुरू आहे. जन्मोजन्मी हीच मराठी माती, हाच धर्म, हेच राष्ट्र आपल्याला लाभू देत अशी प्रार्थना आपण करूया, असं ते आपल्या भाषणात म्हणाले. शिवसेनेच्या सुवर्णमहोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेला शुभेच्छा दिल्या असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची उणीव आपल्याला नेहमी जाणवते, असं संदेशात म्हटलं आहे. नव्या नागरी विमान वाहतूक धोरणानुसार आता लहान शहरांमध्ये विमानतळ उभारले जातील, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. पंजाबमधल्या भटिंडा इथं ते आज विकास पर्व सभेत बोलत होते. भाजपा आता 15 राज्यात सत्तेवर असून देशात सगळीकडेच काँग्रेसची पिछेहाट होत आहे, असं ते म्हणाले. यावेळी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी आणि अन्न प्रक्रिया मंत्री हरसिमरत कौर बादल उपस्थित होत्या. IIT अमृतसरसाठी पायाभरणी समारंभही जेटली यांच्या हस्ते आज संध्याकाळी झाला.
पाकिस्तानबरोबरचे सगळे प्रश्न समंजस चर्चेनंच सुटावेत अशी आमची इच्छा आहे, पण दहशतवादी कारवाया आणि चर्चेच्या फेऱ्या हे चित्र आशादायक नाही, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारला 2 वर्ष झाल्याच्या निमित्तानं नवी दिल्लीत आयोजित एका पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. पठाणकोटवरच्या दहशतवादी हल्ल्याबाबत पाकिस्ताननं अत्यंत कठोर कारवाई करणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाकिस्तान भेटीनंतर दोन्ही देशांच्या संबंधात सुधारणा झाली असल्याचं त्या म्हणाल्या. राष्ट्रीय तपास संस्थेनं पाकिस्तानला भेट देण्याचा प्रस्ताव त्या देशानं फेटाळलेला नाही. गेल्या 2 वर्षात भारतात 55 दशकोटी अमेरिकी डॉलर्सची गुंतवणूक झाली आहे. या काळात परकीय थेट गुंतवणुकीत 43% वाढ झाल्याचं त्या म्हणाल्या. यावर्षी भारताला अण्वस्त्र पुरवठादार देशांच्या समूहाचं सदस्यत्व मिळेल अशी आशा असल्याचं त्यांनी सांगितलं. पोलिओपासून भारत पूर्णपणे मुक्तच असून या संदर्भात भारताच्या दर्जाला कोणताही धोका नसल्याचा निर्वाळा जागतिक आरोग्य संघटनेनं दिला आहे. भारतासह आग्नेय आशिया क्षेत्रातल्या काही देशांमध्ये पोलिओचा विषाणू आढळल्याच्या काही बातम्या प्रसारित झाल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर जागतिक आरोग्य संघटनेनं भारतासह या देशांमध्ये पोलिओचा कुठलाही धोका नसल्याचं स्पष्ट केलं आहे. पोलिओचा धोका टाळण्यासाठी या देशांमध्ये सर्व प्रकारचे खबरदारीचे उपाय राबवले जातात असंही जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलं आहे. गडचिरोली जिल्ह्यात पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार झाले आहेत. अहेरी तालुक्यात महाराष्ट्र तेलंगण सीमा परिसरात कोलापल्ली जंगलात ही चकमक झाली. मृतदेह आणि शस्त्रसाठा पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. गडचिरोली पोलिसांच्या C60 पथकानं ही कारवाई केली. या भागात आणखी नक्षलवादी असल्याचा संशय असून त्यांना शोधण्यासाठी पोलिसांची अतिरिक्त कुमक पाठवण्यात आली आहे. कोकण रेल्वे मार्गावर सावंतवाडी इथं उभारण्यात आलेल्या टर्मिनसच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते आज झालं. मडगाव इथल्या कार्यक्रमातून रेल्वेमंत्र्यांनी दूरनियंत्रकाच्या सहाय्यानं हे उद्घाटन केलं. या टर्मिनसच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 10 कोटी रुपये मंजूर केल्याची घोषणा त्यांनी केली. रेल्वे स्थानकावरच्या नवीन पादचारी पुलाचं उद्घाटनही रेल्वेमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर सामान्य नागरिकांमध्ये योगाचं महत्त्व रुजवण्यासाठी मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथं योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. 3 दिवस चालणाऱ्या या शिबिरात आज पहिल्या दिवशी तब्बल 2000 जण सहभागी झाले होते. मुंबई पोर्ट ट्रस्ट, महाराष्ट्र शासन आणि पतंजली योग समितीतर्फे संयुक्तरित्या या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष संजय भाटिया यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
चालू आर्थिक वर्षात आर्थिक विकास दर 8% पोहोचण्याची अपेक्षा केंद्रीय वित्त मंत्रालयाला आहे, असं वित्त सचिव शक्तिकांत दास यांनी म्हटलं आहे. यंदा मोसमी पाऊस चांगला होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. वस्तू आणि सेवा कराची एप्रिल 2017 पासून अंमलबजावणी होण्याची आशा त्यांनी व्यक्त केली. यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं दास यांनी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात विकास दर 7.6% राहण्याचा अंदाज बँकेनं वर्तवला आहे. खेडी म्हटलं की रस्त्याकडेचे वाहते किंवा तुंबलेले नाले, त्यावर घोंघावणारे डास हे नेहमीचंच चित्र. खरं तर डासांच्या समस्येनं गावं काय, शहरं काय, सगळेच बेजार आहेत. नांदेड जिल्हा परिषदेनं मात्र अत्यंत साध्या, सोप्या आणि कमी खर्चात हा डास समस्येचा चक्रव्यूह भेदला आहे.
नांदेड जिल्ह्यातली 200 गावं डासमुक्त झाली असून यामुळे भूगर्भातली पाण्याची पातळी देखील वाढली आहे. प्रत्येक घरातलं सांडपाणी जे गटारामध्ये किंवा घराच्या बाहेर नाल्यामध्ये सोडलं जातं ते बंद करून प्रत्येक घराच्या बाहेर 4 फूट खोल, 4 फूट रुंद आणि 4 फूट लांब असा खड्डा तयार करून व्यवस्थित बांधून या शोषखड्ड्याद्वारे जमिनीत ते मुरवलं जातं. सांडपाणी नीट मार्गी लावल्यानं डासांची निर्मितीच रोखली जाते. त्याचबरोबर गेल्या 2-3 वर्षांपासून व्यवस्थित पाऊस नसल्यामुळे पाण्यासाठी बेजार झालेल्या आणि शोषखड्ड्याच्या योजनेत अग्रेसर असणाऱ्या 6 गावात पाण्याचे टँकर बंद झाले. विहिरी, बोरवेल, हातपंप पुन्हा जागृत झाले. हे या योजनेचं मोठं यश असून यासाठी फक्त 2000 रुपये खर्च येतो आणि तोही सरकार मनरेगाच्या माध्यमातून उपलब्ध करून देतं, हे विशेष.
याचा खर्च देखील आपला विश्वास बसणार नाही, फार थोडा आहे. 2000 रुपयात आम्ही जवळपास 200 गावं डासमुक्त केलेली आहेत. तर दुष्काळमुक्ती देखील साधली जात आहे. आज नांदेड जिल्ह्यातील 6 गावं टँकर मुक्त किंवा विहीर अधिग्रहण मुक्त झालेली आहेत, ते देखील या तीव्र दुष्काळामध्ये.
आतापर्यंत या छोट्याशाच दिसणाऱ्या मात्र फलदायी योजनेला पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील माध्यमांचे प्रतिनिधी, युनिसेफचे प्रतिनिधी, आंध्र प्रदेश, कर्नाटक, पंजाब इत्यादींसह अनेक राज्यांचे लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे शिष्टमंडळ, केंद्रीय स्तरावरील आरोग्य ग्रामीण विकास विभागाचे वरिष्ठ अधिकारी, केंद्रीय आरोग्य मंत्री यांच्यासह अनेकांनी याची नोंद घेऊन माहिती घेतली आहे. आता लवकरच ही पथदर्शी योजना राज्यासह देशभरात अंगीकारली जावी ही अपेक्षा.
वाढत्या कचऱ्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे, ही बाब लक्षात घेऊन कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन करून त्यावर प्रक्रिया आणि विलगीकरण करून रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून देता येतील या उद्देशानं उस्मानाबाद नगर परिषदेनं नुकतंच 2 दिवसाच्या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. कल्याण डोंबिवली महापालिकेचे घनकचरा सल्लागार श्रीकृष्ण भागवत आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी SN Rode यांनी घनकचरा व्यवस्थापनाविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
सध्या नगर परिषद हद्दीमध्ये साधारण 25 ते 27 टन कचरा दररोज निघतो आहे. कचऱ्यावरती प्रक्रिया करणे, कचऱ्याचं विलगीकरण करणे, ॲट सोर्स सेग्रिगेशन करणे ह्या सगळ्या बाबी आहेत आणि याच्या संदर्भात शहरातील आणि जिल्ह्यातील नगरपरिषदाच्या कर्मचाऱ्यांना माहिती व्हावी म्हणून नगरपरिषदेने 2 दिवसीय कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केली आहे.
दलित आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षांच्या प्रशिक्षणाचा सर्व खर्च आता केंद्र सरकार करणार आहे. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिल्लीत ही माहिती दिली. या संदर्भातल्या सुधारित योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना अधिक चांगलं प्रशिक्षण देण्यासाठी प्रतिष्ठित प्रशिक्षण संस्थांचं मंडळ तयार केलं जाणार आहे. केंद्र सरकार राज्यांमधल्या अशा नामांकित 5 ते 10 संस्थांची नावं यासाठी मागवणार आहे, असं या अधिकाऱ्यानं सांगितलं. अनुसूचित जाती आणि मागासवर्गातल्या विद्यार्थ्यांना नोकऱ्यांसाठी लायक बनवणं हा या सुधारित योजनेचा हेतू असून शिष्यवृत्त्यांच्या रकमेतही वाढ करण्यात आल्याची माहिती या अधिकाऱ्यानं दिली. शालांत परीक्षेत 50% अधिक गुण मिळवणाऱ्या 105 अंध विद्यार्थ्यांना नाशिक इथं आज प्रत्येकी 1100 रुपये याप्रमाणे शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात आलं. ब्लाइंड वेलफेअर असोसिएशन आणि लायन्स क्लबच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. या स्तुत्य उपक्रमात नाशिककरांचा सहभाग म्हणून राज्यातून आलेल्या अर्जांपैकी ज्या विद्यार्थ्यांना 75% वर गुण मिळाले आहेत त्यांना अधिकचे 1100 रुपये प्रत्येकी शिष्यवृत्ती देण्यात येईल, अशी घोषणा यावेळी सपकाळ नॉलेज सिटीचे अध्यक्ष रवींद्र सपकाळ यांनी केली. या कार्यक्रमात 2 अंध जोडप्यांची लग्न लावण्यात आली, तसंच त्यांना संसारोपयोगी वस्तूही भेट म्हणून देण्यात आल्या. आज वटपौर्णिमा. संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होणारा हा दिवस वडाची महती सांगतो. राज्यभरात आज हा सण साजरा करण्यात आला. यमानं हरण केलेले सत्यवानाचे प्राण सावित्रीनं यमाला जिंकून परत आणले अशी कथा आहे. आजच्या दिवशी सर्वत्र वडाची पूजा केली जाते. आपल्या पतीला वटवृक्षासारखं दीर्घायुष्य आणि परोपकारी जीवन मिळावं यासाठी प्रार्थना केली जाते. वडाच्या पूजेच्या निमित्तानं आपण निसर्गाच्या जवळ जावं हा यामागचा उद्देश. आज शहरांमधून मात्र पूजेला जाण्याऐवजी मोठ्या प्रमाणावर वडाच्या फांद्या छाटून त्याची पूजा करतात. वडाच्या झाडाखाली ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे निसर्गाच्या संवर्धनासाठी ही वृक्षतोड आपण थांबवली पाहिजे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव असं सांगणारी आपली संस्कृती. माते इतकंच पित्याचंही महत्त्व अधोरेखित करणारा हा दिवस. संपूर्ण कुटुंबासाठी आधारवड असलेल्या पित्याबाबत संपूर्ण जगात आजच्या दिवशी कृतज्ञता व्यक्त केली जाते, तोच हा फादर्स डे. जून महिन्याच्या तिसऱ्या रविवारी हा दिवस साजरा केला जातो. आपल्या वैयक्तिक जीवनात केवळ पिताच नव्हे तर पितृसमान सर्व व्यक्तींप्रती आज आदर व्यक्त केला जातो.
काही सदस्यांमुळे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाची प्रतिमा खराब झाली असली तरी याबाबत चुकीचं अतिरेकी चित्र रंगवलं जात आहे, अशी खंत मंडळाचे नवे सचिव अजय शिर्के यांनी व्यक्त केली आहे. आज कोल्हापुरात जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं त्यांचा सत्कार झाला तेव्हा ते बोलत होते. मंडळाच्या कारभारात अधिकाधिक पारदर्शकता आणि आधुनिकता आणून मंडळाची अपकीर्ती नाहीशी करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. राज्य तसंच आंतरजिल्हा क्रिकेट स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ यावेळी झाला आणि गुणवंत खेळाडूंचा सत्कारही करण्यात आला. बुलडाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांनी खरीप हंगामापूर्वी शेतीच्या मशागतीची कामं करण्यासाठी लगबग सुरू केली असून ही कामं आता अंतिम टप्प्यात आली आहेत.
गेल्या 4 वर्षांपासून बुलढाणा जिल्ह्यात दुष्काळाची परिस्थिती आहे. मात्र यावर्षी पाऊस सरासरीपेक्षा जास्त पडेल या हवामान खात्याच्या अंदाजामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. म्हणूनच नांगरणी, वखरणी, शेतातील काडी कचरा वेचणी अशी हंगामापूर्वीची कामं शेतकऱ्यांनी पूर्ण केली आहेत. तसंच पेरणीसाठी लागणारं बी बियाणं सुद्धा आणलं आहे. मात्र आता प्रतीक्षा आहे ती फक्त पेरणी योग्य पावसाची.
नांगरणं झाल्याच्या नंतर वखरपाळी चालू आहे. बी भरण घरी आणून ठेवलेले पेरणी करता, तर त्याच्याकरता काय मशागत बंदे 5-25 बाया लावून काडी कचरा येचून घेतलं. आम्ही वरल्या पावसाची वाट पाहून राहिलो. तर आता पाऊस पडल्याच्या नंतर आम्ही पेरणी करणार.
जिल्ह्यात खरीप हंगामासाठी 7,48,000 हेक्टर क्षेत्रात पेरणी अपेक्षित असून यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मुगाची पेरणी होणार आहे. त्याकरता शेतकऱ्यांकडे आवश्यक खतं आणि बी बियाणं सुद्धा उपलब्ध आहे. मात्र शेतकऱ्यांनी पेरणीयोग्य पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये असा सल्ला जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी दिला आहे.
बियाण्याची आवश्यकता होती जवळपास 1,63,000 क्विंटल होती. त्यांचे बियाणं जे आहे जवळपास 1 लाख क्विंटल जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेलं आहे, 96,000च्या जवळपास. आणि यामधून आतापर्यंत जी काही विक्री झालेली आहे ती जवळपास 10,000 क्विंटलची फक्त विक्री झाल्याची आकडेवारी आहे. आणि सोयाबीनचे बियाणं त्याचबरोबर बीटी बियाण्याचे जे पॅकेट्स आहेत ते सुद्धा जिल्ह्यामध्ये जवळपास 8,64,000ची आवश्यकता होती, 5 ते 7 लाख पॅकेट जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर खताच्या बाबतीत जवळपास 53-54 हजार मेट्रिक टन खताचा साठा जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे आणि कुठल्याही बाबीची टंचाई जिल्ह्यामध्ये नाही. याचबरोबर शेतकऱ्यांना असे मी आवाहन करतो की पुरेसा पाऊस झाल्याशिवाय कुठल्याही पिकाची पेरणी शेतकऱ्यांनी करू नये.
तथापि निम्मा जून महिना उलटून गेला तरीही पावसानं हजेरी न लावल्यामुळे खरीपाच्या पेरण्या लांबणीवर पडल्या आहेत.
आणि आता बातमी मोसमी पावसाची. येणार येणार अशी चर्चा असलेला नैऋत्य मोसमी पाऊस खरोखरीच राज्यात दाखल होण्याची सुचिन्ह दिसू लागली आहेत. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसानं हजेरी लावली असून तो राज्यभर सक्रिय होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाल्याचं वेधशाळेनं म्हटलं आहे. येत्या 24 तासात कोकण, विदर्भ आणि गोव्यात जोरदार पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यताही वेधशाळेनं वर्तवली आहे. दरम्यान कुडाळमध्ये मुसळधार पाऊस झाला असून वैभववाडी, तिथवली, दिवशी या भागाला वादळाचा तडाखा बसल्याचं वृत्त आहे. विजेचे खांब वाकल्यामुळे संध्याकाळी उशिरापर्यंत या भागातला विद्युत पुरवठा खंडित झाला होता. तिथवली नानिवडे मार्गावर झाड कोसळल्यानं तिथली वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31 आणि किमान 27, नागपूर 36 आणि 26, पुणे 30 आणि 25, औरंगाबाद 30 आणि 21, नाशिक 30 आणि 25, कोल्हापूर 27 आणि 25, रत्नागिरीसुद्धा 27 आणि 25, सोलापूर 31 आणि 23 आणि अमरावती कमाल तापमान 30 आणि किमान 22 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. स्वप्नांच्या पूर्तीसाठी सर्व कार्यकर्त्यांच्या समन्वित प्रयत्नांची गरज असल्याचं नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. शिवसेना स्थापनेच्या सुवर्णमहोत्सवानिमित्त शिवसेना पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत मुंबईत मुख्य समारंभ. पठाणकोटच्या दहशतवादी हल्ल्याबाबत पाकिस्ताननं कठोर कारवाई करण्याची सुषमा स्वराज यांची मागणी. गडचिरोलीत पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार, शोधमोहीम जारी. नव्या धोरणानुसार लहान शहरांमध्येही विमानतळ उभारण्याची केंद्र सरकारची योजना. भारत पोलिओमुक्तच असल्याचा जागतिक आरोग्य संघटनेचा निर्वाळा. आणि राज्यात मोसमी पावसाचं आगमन होण्याची सुचिन्ह, कुडाळमध्ये वादळी पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणूस आणि मराठीच्या अस्मितेसाठी 19 जून 1966 रोजी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. काळानुरूप अनेक सामाजिक आणि राजकीय स्थित्यंतर होत शिवसेना एक मजबूत राजकीय शक्ती म्हणून उदयाला आली. स्थापनेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षात पदार्पण केलेल्या शिवसेनेचा काल, आज आणि उद्या असा राजकीय सामाजिक प्रवासाचा आढावा घेण्यासाठी पक्षप्रवक्त्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.